नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
अरे जात्या रे जात्या मान तुला मी देते, आहे लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. हळद दळा ग गाणे म्हणा ग हौसीन, हळद दळण्याचा मान घेतला नवरीच्या मावशीन. हळद भुज रंगी रंगिले माझे हात, नवरी काशीबाई नवरदेव काशीनाथ. गर फिरते ग जात घाण भरण्याच्या वेळी, हळद दळतात बाई नवरीच्या दोन बहिणी. हळद दळते ग मान बाई मागते ग कोण, चुलती बसली हटून बाई नवरीची रुसून. हळद दळा ग मानाची गाणी म्हणा ग मुखानी, वरमाईच्या दोन डोळा पाणी बाई आलं ग भरुनी. बाई दळते हळद गाणे म्हणते मोठ्यान, मानाची मोठी माय बाई घोगऱ्या गड्यान. शेजारीण बाई हळदळा ग मानाची, माझी मैना गची उताई आहे तुमच्या लाडाची. मांडवाच्या दारी अंगण पिवळं कसं झालं, केलं हळदीचं उंबल पाणी हळदीचं सांडलं. नखरेदार त्या बाई हळदळाया बसली, ओली घामान ग झाली चोळी अंगात दाटली. मांडवाच्या दारी हळदळा ग बारीक, हळद दळा ग बारीक चिवताई ग नाजूक. वरमाई एवढं व्हावं आई बापही असताना, बँड मांडवी वाजवितो मोर पैठणी नेसताना. मांडगवाच्या दारी का ग वरमाई येती जाती, वरमाई येती जाती तिच्या बंधूची वाट पाहती. मांडगवाच्या दारी वरमाई पाहते वाकुईनी, बंधूच्या हेराची वाट पाहते चोरुईनी. मांडगवाच्या दारी वरमाई खालीच बसईना, आहेर बंधुजीचा तिला अजून दिसईना. मांडगवाच्या दारी का गवर माई सुकईली, लाडक्या बंधुजीची गाडी बाराची चुकईली. मांडगवाच्या दारी वाट पाहते कवायाची, अनमानाच्या हेराची वाट पाहते बंधुजीची. लग्नाची चिठ्ठी गणपती गणरायाला, संगे आणावे शारदेला, कार्य न्यावे सिद्धीला. आधी मूड धाडा झुपा घुंगराची गाडी, शाल जोडीची वऱ्हाडी गणराया गणपती. लग्नाचं मूळ धाडा पुढाच्या देवताला, कुडाच्या देवताला जेजुरीच्या खंडोबाला. लग्नाची चिठ्ठी भवानी देवीला, हळदी कुंकुमान तिला, कार्य न्यावे सिद्धीला. सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, बाळ माझा सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. रंगविल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, कन्या माझी मैना सुकुमार तुझ्या लग्नाचे कौतुक. लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा, पुत्र बाळ माझा घराण्याचा आहे ग लाडाचा. लग्नाच्या मुहूर्ताला कुटली ग सुपारी, नवरदेवाची बहीण करवली नटवली. नवरदेवाची बहीण करवली नटली, लग्नाच्या मुहूर्ताला दाराला बांधा तोरण, नवरदेव बाळ माझा शोभेवंत तरुण. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी, आता लक्ष वाटा सर्वांच्या घरोघरी. आता अक्षदा वाटा सर्वांच्या घरोघरी. हळद दळूनी लग्नाचा मुहूर्त केला, निरोप धाडा गावाच्या सोनाराला. रंगविल बाई जातवर कुंकाचा टिळा, लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. लग्नाच्या मुहूर्ताला आप्तजन झाले गोळा. मांडवाच्या दारी कासाराला बहुमान, पहिल्या मुलाच्या लग्नात मी करीन चुडे दान. मांडवाच्या दारी हळदीबाईचा मोठा थाट, आलं माझं गणगोत सोडा आहेराचे ताट. सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, नवऱ्या मुलाला ग बाई गणगोत किती. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला आणावे. वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा, तुळजापूरच्या भवानीला आधी मूळ ग धाडा. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, वर माई वर बापाचा न्हानो राग केला. मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण. मांडवाच्या दारी करवल्या वीस तीस, सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस. मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल, पाणी कशाच सांडल, हळदीबाईच केलं उंबल. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, चिखल कशाचा ग झाला, बाप नवऱ्याचा न्हाला. मांडवाच्या दारी हळदीबाईच हळदीबाईचं वाळवण नवऱ्या मुलाला केळवण. मांडवाच्या दारी दुर्डी भरली पानाची, दुर्डी भरली पानाची, चुलती बोलवा मानाची. मांडवाच्या दारी कोण आहे ग हावसी, कोण आली ग हावसी, नवऱ्या मुलाची मावसी. मांडवाच्या दारी बाजा वाजतो पीर पीर, बाजा वाजतो पीर पीर, आजी नेसती आज चीर. पाच पानाचा विडावर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस, आधी पूजीला गणेश.